म्हटले कोण? मी कुठे परमयोगी शुद्धयोगी आणि कुठे तो जनक प्रपंचिके. अरे नाही ना बाबा, प्रपंचात राहूनही परमार्थ साध्य करणारे लोक विनयी झाले, तत्ववेत्ते झाले, परमहंस झाले, जनक राजे झाले, चित्रकेतू झाले, अंबरीश झाले. अंबरीश महाभाग जाता जनकाची भेट घे. जनक भेटीशी पाठविला तेने अभिमान नाणे खोटे केले खोटे केले. जा जनक राजाला जाऊन सांगा मी सुखदेव आलो म्हणून. तो सेवेकरी गेला, कोणीतरी महाद्वारावर योगी आलाय तर मध्ये यायचं म्हणतो. काय म्हणतो? मी सुखदेव आलो. त्याला जाऊन सांगा तुम्ही एकटी या. तिकडून सुखदेवाने सांगा मी सुखदेव आलो म्हणून सांग. जनक राजाने सांगा तुम्ही एकटी या. सुखदेव म्हणले माझ्याजवळ तर काही नाही, धोत्रम पात्रम तांब्यान वाटी उभा बोडखा वळवंटी, फक्त दोन बोटांची कौपी नाही. आणि मग सुखदेवाच्या लक्षात आला अहम अध्यास आणि मम अध्यास. मी, माझी बायको, माझं गाव, ही भानगड आली आली का परमार्थाला मोड पडली बा. आणि मग सुखदेवाच्या गलित झाले. बाबा यासाठी म्हणले बरं का जनक राजाकडं. हा नंतर मग काही लोक बिसे आपल्याशी संन्यास घेतात आणि बस हो भगवान शिवाला कमी लेखतात. अरे नाही ना बाबा, तू काहीच अध्ययन केलं नाही. क्रमसमुच्चय त्यांना ते माहीत नाही, कुठले असू द्या. हरिद्वार 90 साली त्यांना परेशान करत होतो वृंदावन हरिद्वारला, आता काय घेऊन बसले. हां, लक्षणयुक्त असावा. आणि मग सुखदेव गलित झाले. बाबा म्हणले ती बरोबर होतं, जनक राजासारखे मर्यादा पुरुषोत्तम नतमस्तक होतो, सुखदेवाची काय कथा. जनक भेटीशी पाठविला तेने अभिमान नाणे खोटे केले. जनकाला करवी बोध. वनामध्ये रंभा आली, रंभा आणि सुखसंवाद जो कोणी गाईल, जो कोणी ऐकेल आणि जो कोणी प्रश्न करेल. रंभेने बरेच श्लोक म्हटले, सुखदेवाने बरेच श्लोक म्हटले. सुखदेवा पहावर आमचा मार्ग, मार्गे मार्गे च्युतनम च्युतखंडम खंडे खंडे कोकिलानाम बिरावा. ऐकू राहिलं ना? मुझे छोड के नाही नाही, हे श्लोक म्हणायचे. जयती ते धिकं जन्मना व्रज. अरे रोम रोम पशिरा होतो. मग रंभा जरी सुखदेव समोर आली पण कशी गायली? कठोर पीन सन भार नम्रासु मध्यमा चंचल खंजनाक्षी यमंत काले रमितानेन वृथागतम तस्य नरस्य जीवितम. अरे पागल रंभा काही बोलती का?
माया करंडी नरकस्य हंडी. तुम्ही ती श्लोक पहा बरं का नंतर, गोड श्लोक आहे. आणि मग काय प्रकार घडला तर रंभेच्या लक्षात आलं आपल्याला सुखदेव भस्म करतील आता जाळून. सुखदेव मी नाही आले, मला इंद्राने पाठवलं, तुमची समाधी भंग करण्याकरता पाठवलं, इंद्राने छल केलंय, मला क्षमा करा. म्हणून असू दे, काय हरकत नाही. यथार्थ बोधी महात्म्याकडे तुम्ही काम भावनेने जा, क्रोध भावनेने जा, उद्धाराच्या भावनेने जा. पुनीत केले विष्णुदाशी, संज्ञा पोलिया दोषी, पुनीत केले विष्णुदाशी. अरे हजारो वर्ष जन्म घेऊनही साधना फलद्रूप होईल असं भरोसा नाही, मुक्त होईल असं भरोसा नाही. आणि सुखदेवाने तिला मुक्त केलं. कोणाला? रंभेला. तर मी असं म्हणत होतो आपल्या पुढे, यम प्रभजंत मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायन विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरुणे दोष तम सर्वभूतम हृदय मामुनिमानतोस्मी. अशी ती सुखदेवाची व्यथा. आणि म्हणून त्याला म्हणतात या जगदीश्वराचे प्रेम. भगवान कोणावर काय प्रेम करेल हे सांगता येत नाही. त्याची कृपा व्हावी, त्याची भेट व्हावा, त्याचं दर्शन व्हावा आणि आपण एक दिवस या जन्मातून मुक्त व्हावा. पुन्हा जन्म नको, मरण नको. तुकोबाराय म्हणतात ना, जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी बाक, होती संताची या भेटी. जसं आज झेंडेकरी आहे, विनेकरी आहे, पादुका आहे, टाळकरी आहे आणि ही सगळी मंडळी जेवढी असेल 5-50 कामाची वेळ आहे, ससा अति कामाची आहे, थोडीशी होईना, पण मग भजन नियमाने खंडत नाही. आणि आज ती आपल्या अंगणात आली, नगरीत आली, इथून जाणारे गात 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 जागा गात जागा प्रेम माघा विठ्ठला. मग आता जायचं आहे अलंकापूरला. आणि अशी ही दुपारची सेवा आपण इथे लखारी महाराजांच्या म्हणजे चंपालाल दादांच्या बाबांच्या चरणी त्यांनी प्रयास केला. मी पाहिलं की त्यांना इकडून असं राग आलता का, पत्र नाही मिळालं त्यांना, दुपारच्या वेळा आलं ती चांगलं पाटील ठीक आहे खवळे. आता मला काय करावं याला. अरे बिर्लाला हात जोडा लावले, राष्ट्रपती भवन असते ते बिर्ला मंदिर 1992ला दिल्लीमध्ये. मग केळं वाटले. का आहे का कोणी जुनं होतं महाराज, केळं वाटले तेव्हा. पण मग योग लग्न होतं त्या दिवशी कार्यालयात, त्यांना कळालं, ते म्हणा दिंडी तशी चालली. ते म्हणे पहिलं लग्न थांबवून द्या. दिंडी आणली, कार्यालयात जेव घातली आणि मग तिथून पुन्हा लग्नासाठी स्वयंपाक दुसरा करायला लागला आणि दिंडी वाटायला लावली. मला वाटतं बरेच दिवस झाले असं. हां नाही, 10-15 वर्षाच्या पुढचा काळ हा. हां तुम्ही नव्हते कोणी.
तर कधी कधी असं होतं, तेव्हा साधन नव्हतं, पत्रावा देईलच असा भरोसा नाही. आणि म्हणून अशी ही मंडळी प्रेमाची जुनी जुनी सगळी मंडळी गेली, मला सांगता नाही येणार. आता ही कृष्ण महाराज आहे, नवीन मंडळी बाबा आहे महाराज, ही सगळी मंडळी पण मग भजन करतात. भजन हे सर्वाला प्रिय, गोड प्रिय, म्हणून मी तुमच्यावर त्याबद्दल प्रसन्न आहे. आपण आज महाराष्ट्राभर सगळ्या लोकांनी काकडा भजन 2-4 टाळकरी कवीना पण करत आली, ती तुम्ही केली म्हणून तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. आणि सेवेला विराम, <clears throat> जेवण, पुढचा प्रवास अजून 10 किलोमीटर जायचं, सेवेला विराम देतो. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.